शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता दिवाळीची सुरुवात झालेली आहे. जिकडे बघावं तिकडे शॉपिंग. तसं बघायला गेलं तर दरवर्षी आम्ही दिवाळीची शॉपिंग 10-15 दिवस अगोदरच करतो, पण ह्यावेळेस जरा लेट झालं. चारूच्या पप्पांना ऑफिसहून यायला उशीर वगैरे, मुलांचं स्कूल वगैरे, म्हणलं त्यांना घेऊनच शॉपिंग करावं, काय घ्यायचं आहे ते. तर त्यांच्यासाठी आता कपडे बघायला आलोय. बघा, खूप गर्दी. शॉपिंगची सुरुवात आमची आत्ताशी झाली. अनिशा, कृष्णा हे आले. अंशू, चारूला अजून कपडे घेतलेले नव्हते, तर त्यांना कपडे घेण्यासाठी आलो. तर बारामतीत बघा एवढं सुंदर डेकोरेशन केलं आहे ना, म्हणजे मी एवढ्या वर्षापासून इथं राहते, असं डेकोरेशन केलेलं मी कधीच पाहिलं नाही. आणि आता कपडे घ्यायला काय माहिती दुकानामध्ये कपडे कसे मिळतात कसे नाही, बघू. क्वालिटी चांगली पाहिजे, बाकी काय नाही. गर्दी तर खूप आहे आणि गर्दीमध्ये लोक दाखवत पण नाही, कंटाळा करतात खूप. कंदील बघा किती मोठा लावलाय. इथं व्यापारी कसले छान छान बसलेत आकाश कंदील विकायला. आकाश कंदीलवरून आठवलं, अजून आकाश कंदीलच घेतलेला नाही. घरी लाईटी लावलेत पण आकाश कंदील पण अजून घेतलेला नाही. आणि आज तर नरक चतुर्दशी, उद्या लक्ष्मी, परवा दिवशी ना लक्ष्मीपूजन. दुकानात आले तेव्हा 7:30 वाजलेत. आता बाहेर निघताना किती वाजतायत बघू. आणि मेन म्हणजे त्यांना घेण्यासारखे कपडे भेटतात का ते महत्त्वाचं आहे. म्हणलं 3 पीस सेट घे असे, तर मस्त मस्त तिला म्हटलं भारी मधला सेट घे, तर घेत नाही आहे. ती म्हणते मला बॅगी जीन्स घ्यायची. तर आता जीन्स ट्राय करायला गेली, बघू आल्यावर तिला कशी दिसते. तर हिला बॅगी जीन्स घ्यायची, बॅगी जीन्स तिच्या उंचीनुसार जीन्स तर मस्त मस्त आहे, पण तिला बसन कमरेमध्ये बसन जीन्स, तर बॅगी जीन्स घ्यायची. अनिशाला हा टॉप आणि हा जीन्स बघितली, पण जीन्समध्ये अजून पण प्रॉब्लेम येतोय. घ्यायचं का मग असा कुर्ता सेट? बरं, जीन्सच घ्यायचे, ठीक आहे.